नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मातोश्री बाहेरील आंदोलनात कल्याणचा भाजपचा पदाधिकारी सहभागी. भाजपचा तो पदाधिकारी मराठा समाजाचा नाही, भाजपकडून मातोश्रीच्या बदनाम करण्याचे काम, ठाकरे गटाचा गंभीर आरोप. आज मराठा समाजाच्या वतीने मातोश्री बाहेर आंदोलन केले. आंदोलकांनी उद्धव ठाकरेंशी भेटण्याची मागणी केली. याबाबत ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे यांनी या आंदोलनात कल्याणचे भाजपचे पदाधिकारी सहभागी असल्याचा गंभीर आरोप केला. कल्याण पश्चिमेकडील मोहने परिसरातील भाजपचा पदाधिकारी या आंदोलनात असल्याचा देखील त्यांनी गंभीर आरोप केला. त्यावेळी बोलताना पालांडे यांनी हा भाजपचा पदाधिकारी मराठा समाजाचा देखील नाही, अशी आंदोलन करताना मातोश्रीला बदनाम करण्याचे काम भाजप करतंय. मराठा आंदोलन सुरळीत चालू आहे, याला गालबोट लावण्याचे काम भाजप करत आहे. हे पाप भाजपला विधानसभा निवडणुकीत फेडावे लागेल असे सांगितले.
मातोश्रीवर जे मराठा म्हणून आंदोलन गेलेले आहेत हे मुळात भाजपची पिल्लावळ आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला मी दाखवू शकतो, हा जो आहे हा आंदोलक आहे, हा मोन्याचा भाजपचा पदाधिकारी आहे आणि तो विशेषतः तो मराठा समाजा देखील नाही आहे. आणि हे सगळं भाजपचा कुटील डाव आहे. भाजप हे षडयंत्र करतं आहे, मातोश्रीला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मला मराठा आंदोलन जे सुरळीत चालू आहे त्याला गालबोट लावण्याचं काम हे भाजप पक्ष करतं आहे आणि हे पाप त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये फेडावं लागेल असं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.